तुझे ओज चातुर्य तुझी ही धडाडी, आकाश पाठीवरी झेप वेडी. मनातील स्वप्ने साकार करता तुझ्यातील स्वत्वास येते उभारी. तुझे चांदण्यांचे आकाश हळवे, तू पेलून धरतेस क्षितिजा सभाळी. तुझे चंद्र तारे उजळती मनाना, तू सावित्री होतेस. आकाश पेलताना, आकाश पेलताना, आकाश पेलताना, आकाश पेलताना.
एखादा उद्योग उभा करण्यात संपूर्ण कुटुंबाचा सहभाग असेल आणि सगळा कारभार हसत खेळत चालला असेल तर समजावं की त्या घरातली स्त्री यामागची प्रेरणा असते. वृषाली प्रभुदेसाई यांच्या बाबतीत थोडंफार असंच घडलं. सासऱ्यांनी सुरू केलेला व्यवसाय पतीनं वाढवावा, त्याला सगळ्या कुटुंबाचा हातभार लागावा, सगळं कुटुंब आणि कर्मचारी वर्ग हीच एक टीम असावी हे दुर्मिळ असतं. वृषाली प्रभुदेसाई यांनी पतीच्या व्यवसायाला हातभार लावताना गृहिणी पदाची सूत्र हातात घेतली आणि सहज सांभाळली. मुलांचं संगोपन, घरातले सण समारंभ, वडीलधाऱ्यांचं वार्धक्य, स्वयंपाकघर हे निगुतीनं सांभाळलं. पितांबरीची आज अनेक उत्पादनं आहेत. वृषालीताईंचा मुलगा, सून, लेक, जावई या उद्योगात रमली आहे आणि त्या सगळ्यांना एकत्र बांधून ठेवण्याचं काम वृषालीताई आणि रवींद्र प्रभुदेसाई आनंदानं करत आहेत. वृषाली रवींद्र प्रभुदेसाई हा आनंददायी प्रवास उलगडत आहेत.
नमस्कार. तिचे आकाश पेलताना या कार्यक्रमात मी अरुंधती भालेराव आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. मंडळी, आकाश पेलताना कार्यक्रम म्हणजे विविध क्षेत्रात आपल्या कर्तृत्वानं नाव मिळवणाऱ्या यशस्वी सख्यांची यशोगाथा. मंडळी, घर हे फक्त चार भिंतींचं नसतं, तर त्या घरामधल्या सगळ्या सदस्यांना एकत्रित आणण्याचं काम करत असते ती घरातली स्त्री.
अगदी सकाळच्या वाफाळलेल्या गरमागरम चहापासून रात्री झोपताना हळदीच्या दुधापर्यंत सगळ्यांची काळजी अतिशय प्रेमानं घेत असते, ती म्हणजे कुटुंबातली स्त्री. घर हे फक्त घर नसतं, तर ते विसाव्याचं शांत, वेगवेगळ्या स्वप्न पाहिलेलं एक सुंदर विसाव्याचं शांत ठिकाण असतं. घरातली स्त्री ही घराची शोभा असते, ती अन्नपूर्णा असते, ती गृहलक्ष्मी असते. ती असली की घराला घरपण असतं, ती असली की घरात आनंद असतो, तिच्याशिवाय घर घर नसतं. जेव्हा पती आणि पत्नी समान पातळीवर प्रवास करताना एकमेकांचं स्वातंत्र्य राखत संसाराला फुलवत असतात, आपल्या व्यवसायाला पुढे नेत असतात, अशी एक सखी जी उत्तम घर सांभाळते, आपल्या नवऱ्याच्या व्यवसायात त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहते, अशी एक सखी आज आपल्याबरोबर आहे, ज्यांचं नाव आहे वृषाली रवींद्र प्रभुदेसाई. मॅडम नमस्कार, मनपूर्वक स्वागत.
नमस्कार. नमस्कार.
वृषालीताई ह्या BSc chemistry आहेत आणि पितांबरीची जेव्हापासून सुरुवात झाली अगदी तेव्हापासून आत्तापर्यंत पितांबरीच्या डायरेक्टर म्हणून त्या काम पाहतायत. आज त्यांच्याशी आपण मनमोकळ्या गप्पा मारणार आहोत आणि जाणून घेणार आहोत पितांबरीच्या प्रवासातला त्यांच्या आयुष्यातला महत्त्वाचा भाग किंवा सहभाग. कसं वाटतंय? <laughs> आम्हाला खूप छान वाटतंय तुम्हाला भेटून. मला सांगा की तुमच्या घरामध्ये कसं वातावरण होतं? कारण की तुम्ही जेव्हा प्रभुदेसाईंच्या घरामध्ये आलात तेव्हा प्रभुदेसाईंच्या घरामध्ये व्यवसायाची पार्श्वभूमी होती, मोठं कुटुंब होतं, तर त्यामध्ये तुम्ही स्वतःला कसं सामावून घेतलं?
हां, आमच्या घरात कसं माझे आई-वडील आणि मला एक बहीण असं आमचं चौघांचं कुटुंब.
हां.
आणि माझे वडील रेल्वेमध्ये कामाला होते आणि आई न्यू मफतलाल ग्रुप्सच्या चायना मिलमध्ये कामाला होती.
अच्छा. बरं.
हां. आणि म्हणजे आमच्याकडे कसं आर्थिक परिस्थिती आमची बेताचीच होती.
हां.
पण वडिलांना हां, एकदम मध्यमवर्गीय कुटुंब.
म्हणजे मध्यमवर्गीय कुटुंब होतं. हां, हां.
वडिलांना रेल्वेचा पास मिळायचा रेल्वेत असल्यामुळे.
हं.
त्यामुळे आम्ही दर सुट्टीमध्ये कुठेतरी ट्रिपला जायचो.
हं.
आणि त्यातून मला एक फिरण्याची आवड उत्पन्न झाली.
अरे वा,
म्हणजे लग्नापूर्वी माझा संपूर्ण भारत देश बघून झालेला होता.
काय सांगता.
<chuckles> हां.
मग लग्नानंतर प्रभुदेसाईंनी तुम्हाला आंतरराष्ट्रीय सगळं दाखवलं.
हो.
<laughs> हां.
<chuckles>
म्हणजे घरातलं वातावरण हे तसं मध्यमवर्गीय होतं, साधं होतं, एकत्र चौकोनी कुटुंबाचं असं होतं.
हो. हो. हो.
पण मग लग्न झाल्यावर तुम्ही सासरी जेव्हा आलात तेव्हा प्रभुदेसाईंचं कुटुंब मला वाटतं खूप मोठं आणि व्यवसायाशी संबंधित होतं.
हं. हं.
मग ह्या सगळ्यात तुम्ही स्वतःला कसं सामावून घेतलं?
हां, आता कसं लग्न आमचं जेव्हा लग्न ठरलं, तर पितांबरीची नुकतीच सुरुवात झाली होती.
हं. हं.
म्हणजे पितांबरी पहिले तर घरातच बनवत होते आणि पितांबरीची फॅक्टरी गणपतीपाडा येथे तेव्हा बांधण्याचं काम सुरू होतं.
हं. हं.
त्यामुळे मग तो उद्योग हळूहळू मोठा होत गेला आणि लग्न झाल्यावर कसं की दोन्ही कुटुंब ही मध्यमवर्गीयच होती आणि दोन्ही कुटुंब ही देवाचं करणारी होती.
हं, हं. अच्छा.
तर मला असा दोन कुटुंबात फारसा फरक नाही जाणवला किंवा मला तिथे ॲडजस्ट व्हायला काहीच असं म्हणजे वाटलंच नाही.
हं. हं, हं, हं. त्रास नाही झाला.
मी कधी त्या कुटुंबात मिसळले नाही, खरं माझं मलाच कळलं नाही.
कळलं नाही. पण मला असं वाटतं तिकडे तुम्ही चौघं आणि इथे प्रभुदेसाईंकडे बहिणी, भावंड, सासू सासरे असं सगळं एकत्र कुटुंब होतं.
हां. हं. हो, हो.
वामनराव प्रभुदेसाईंनी पितांबरीची सुरुवात केली, हो ना?
हो.
अगदी मला वाटतं सायकलवर पितांबरी घरोघरी नेण्यापासून तर अगदी ती पाकिटं बांधण्यापासून.
बरं.
तर वामनराव प्रभुदेसाई ह्या तुमच्या सासऱ्यांच्या काळातली तेव्हाची एखादी आठवण आम्हाला सांगा ना.
म्हणजे त्यांना आंबे फणस खायची खूप आवड होती. म्हणजे आंब्यांच्या सीझनमध्ये ते एवढे आंबे आणायचे की घरातली एक खोली संपूर्ण ते आंबे पसरून ठेवायचे, त्याच्या आढ्या लावायचे आणि रोज सकाळी उठले की तिथे जाऊन सॉर्टिंग करायचं,
हं. हं, हं, हं. हं, हं. हं, हं. ते खालीवर करायचं.
खालीवर करायचे, नंतर मग पिकलेले आंबे खायला घेऊन यायचे.
हां.
आणि त्यावेळी ना कोणी पाहुणे वगैरे कोणी आले तरी त्यांना आंबेच फोडून द्यायचे.
हं, हं.
नंतर गावी गेले ना की फणस आणायचे आणि मग फणस स्वतः आधी सकाळी घरी फोडायचे आणि सगळ्यांना बोलवायचे की चला फणस खायला चला.
हं, हं.
म्हणजे आमची इतकी चंगळ असायची ना तेव्हा आंबे फणस खाण्याची, ती त्यांची खूप आठवण आहे.
हं, हं. हं.
दुसरं त्यांच्या काही गोष्टींचा असा नेम होता, म्हणजे त्या नेमाने ते करणारच काही झालं तरी.
एक शिस्त होती.
हां, म्हणजे संकष्टी चतुर्थी असली की चंद्रोदय झाल्याशिवाय ते जेवायचं नाहीत, मग जेवायला किती का उशीर होईना.
हां. हं.
तर तो त्यांचा नेम होता.
हं, हं.
दर गुरुवारी दत्ताच्या देवळात जायचे आणि दररोज संध्याकाळी रामरक्षा म्हणत बसायचे आणि त्यांचा आवाजच मोठा आणि असा होता भारदस्त.
हं, हं. हं, हं, हं.
तर ते रामरक्षा म्हणायचे, त्यांच्यामुळे ऐकून ऐकून मुलांची पण ती पाठ झाली होती.
हं, हं, हं.
म्हणजे असे त्यांचे काही नियम अगदी ते न चुकता पाळायचे.
सातत्य होतं त्यांच्या ह्याच्यात.
हो, हो, हो.
पण ह्या पितांबरी, आज पितांबरीचं नाव घरोघरी आहे. बायको गेली माहेरी, काम करी पितांबरी म्हटलं की संपलं.
हं.
पितांबरीचे कितीतरी प्रॉडक्ट्स आज बाजारामध्ये आहेत.
बरोबर.
पण ह्या पितांबरीची सुरुवात करताना म्हणजे रवी सरांच्या आधी वामनराव प्रभुदेसाई, कशा पद्धतीनं त्यांचा तो संघर्ष होता? तुम्ही तेव्हा नुकत्याच घरात आल्या होत्या, तर त्यातली एखादी आठवण आम्हाला सांगा ना.
हां, हो. हां, म्हणजे तसं व्यवसाय म्हटलं की खूप चढ-उतार हे असतातच.
हो, हो.
म्हणजे असं एक आलं होतं की म्हणजे खूप कर्ज पण झालं होतं आणि त्याचा म्हणजे ह्यांना खूप ताण आला होता.
हं. हं.
पण ह्यांचा स्वभाव असा की ते कुटुंबात असं फारसं नाही बोलायचे काही ह्याच्याबद्दल.
हं, हं.
पण ते स्वतः सगळंच एकटं ते त्याला फेस करायचे असं.
हं.
पण मग ते काय झालं की त्या काळात त्यांना ताण आल्यानंतर ते शोधायला लागले, की आपल्याला काय करता येईल ताण घालवण्यासाठी.
हं.
आणि मग ते सनातन संस्थेच्या संपर्कात आले, सत्संगाला जायला लागले आणि त्यांचं ते त्या कंडिशनमधनं बाहेर आले.
अच्छा.
हां, म्हणजे हां, जोड त्यांना त्यांना मिळाली आणि त्यातनं ते बाहेर पडले असं झालं.
म्हणजे अध्यात्माची जोड त्यांनी घेतली त्यातनं बाहेर यायला. अच्छा, अच्छा, अच्छा. आम्ही असं ऐकलंय की तुम्ही फार सुगरण आहात.
हं.
म्हणजे आज तुम्ही पितांबरीच्या संचालिका तर आहातच, पण तुम्ही व्यवसायास नवऱ्याच्या पाठीमागे खूप खंबीरपणे उभे आहात, पण घर तुम्ही तितक्याच निगुतीने सांभाळता. तुम्ही खूप सुगरण आहात. म्हणजे रवींद्र प्रभुदेसाईंना तुमच्या हातचा कुठला एखादा पदार्थ विशेष आवडतो?
आता कसं तर लग्नापूर्वी ना मला स्वयंपाक येत नव्हता विशेष.
येत नव्हता?
नाही, फक्त पोळ्या करायला जमायच्या.
अच्छा. अच्छा.
आणि लग्न झाल्यावर ना सासूबाई खूप छान स्वयंपाक करायच्या. तर मग मी त्यांच्या हाताखालीच सगळं शिकले पदार्थ.
हां, हां. म्हणजे त्यांनीच शिकवलं तुम्हाला सगळं.
हो, हो, हो.
हं, हं.
आणि आता मला आवडतो स्वयंपाक करायला किंवा काही वेगळं-वेगळं असं करून बघायला आवडतं.
हं, हं.
पुरणपोळी सगळ्यांना खूप आवडते मी केलेली.
तुम्ही केलेली.
हो, आणि गुलाबजाम, श्रीखंड हे पण आवडतं.
हं, हं. हे सगळे पक्वान्न तुम्हाला येतात, है ना?
<chuckles> हो.
आकाश पेलताना.
आता पितांबरीच्या एकूण ह्या सगळ्या काळामध्ये तुमचं प्रत्येक गोष्टीकडे जरी तुम्ही घरी सगळा संसार सांभाळता तरी बारीक लक्ष असतं. आता तर तुमच्या हाताशी तीन मजबूत हात आहेत.
हं.
एक रवींद्र प्रभुदेसाई पितांबरीचे व्यवस्थापकीय संचालक, तुमची कन्या प्रियंका आणि तुमची सून प्रिया आणि लेक परीक्षित, इतके सगळे हात एकत्र मजबूतपणे घरामध्ये आहेतच आणि ते पितांबरी सांभाळत आहेत.
हं. हं. हं, हं. हं.
घरातल्या या सगळ्या उद्योजकांना तुम्ही आई म्हणून कसं सांभाळता किंवा पत्नी म्हणून कसं सांभाळता?
आता हे म्हणजे काय म्हणायचं, देवाची कृपा म्हणायची, की हे तिघही जण कसं आहेत ना, की ते बाहेरचे ताणतणाव, कटकटी घरात नाही घेऊन येत.
हं. हं, हं.
घरी आले की ते फॅमिली मेंबरसारखे असतात, घरचे विषय असतात.
हं. हं. आता हे सगळे व्यवसायात इतके व्यस्त आहेत, हां, सगळे, आणि पितांबरीचे आता इतके डिव्हिजन्स आहेत, इतके प्रॉडक्ट्स आहेत, तर असा कुटुंबासाठी एकत्रित वेळ मिळतो का?
हो, हो. कुटुंबासाठी एकत्रित वेळ कायमच मिळत आलेला आहे.
अरे वा!
कायम म्हणजे कधी.
म्हणजे कशा स्वरूपाने तुम्ही, म्हणजे काय असतं एकत्रीकरण, कसं असतं?
हं. म्हणजे कसं आता किती व्यवसायात असलं तरी संध्याकाळी माणूस घरी आल्यावर तो कुटुंबाबरोबरच असतो. आणि असं कुठे जायचं आहे किंवा रविवारची सुट्टी आहे, तर हे आम्हाला वेळ देतात.
हं, हं. हं.
असं कधीच नसतं की वेळ नाही आहे त्यांच्याकडे किंवा कुठे फॅमिली फंक्शन्स असतात.
हं, हं.
तर मुळात ते सोशल असल्यामुळे असं आम्हाला कधी अडचण नाही आली. आम्ही म्हणजे एकत्रित तसं येतो. आता मग आमच्याकडे कसं नणंदा पण माझ्या जवळच राहतात.
अच्छा.
तर मग आम्ही आमचे कोणाचे वाढदिवस असले की सगळे एकत्र येतो.
जवळ राहतात म्हणजे एका शहरात तुम्ही?
आणि जवळ म्हणजे अगदी आमच्याच बिल्डिंगमध्ये वगैरे असं.
अच्छा, अच्छा.
हां, तेवढं जवळ. त्यामुळे वाढदिवस असलं तर आम्ही एकत्र येऊन असं साजरा करतो.
हं, हं. म्हणजे सतत कुठल्या ना कुठल्या तरी कारणाने तुम्ही एकत्रित येता.
हां, काही ना काहीतरी मग कार्यक्रम सुरू असतात, एकत्र येत असतो आणि सगळेजण एवढे गप्पिष्ट आहेत, कोणी आलं की लगेच गप्पा सुरू होते. म्हणजे असं काही जाणवत नाही, की यांना वेळ नाहीये, त्यामुळे आपलं काहीतरी असं होतंय, असं नाही होत.
हां. तेच मला विचारायचं होतं की बहुतांश वेळा असं होतं की उद्योजक जेव्हा नवरा असतो किंवा पुरुष असतो घरातला, तेव्हा तो वेळ देत नाही ही पत्नीची सतत तक्रार असते की यांना माझ्यासाठी वेळ नाही.
हं, हं.
रवी सरांच्या बाबतीत तुम्ही काय सांगाल? ते कितपत वेळ देतात, कसा देतात आणि ते सतत कार्यरत असतात, त्यामुळे असं होतं का की बस बाबा आता मी थकलो आणि आता मला नाही आहे, आता मला आराम करायचा आहे, असं होतं की याच्या उलटं चित्र असतं?
हो. नाही. कसं यांच्या बाबतीत उलटंच चित्र आहे.
<laughs> अच्छा.
मी एखाद वेळेस म्हणेन थकले, पण हे नाही म्हणणार.
उत्साहाचा धबधबा आहे.
<laughs> हो, खूप उत्साह असतो आणि अ, अ, कधी काही सांगितलं, की "बाबा हां, आज आपल्याला इकडे जायचंय हां.
हां. हां.
आज नाही तर नंतर." पण ते येणार.
येतात.
असं नाही की ते येणारच नाही, तसं नाही करणार.
काही घरात मदत बिदत करतात?
हां, घरात मदत पण करतात. म्हणजे कसं काही कामं त्यांना फिक्स लावून दिलेत.
<laughs> म्हणजे तुम्ही कामांची विभागणी करूनच दिली आहे.
<laughs> आणि ते करतात म्हणून.
हां. ते म्हणतात ना की स्त्री ही
केली नसती तर काय दिली असती का? म्हणजे करतात ते आवडीने.
बरोबर आहे.
एक म्हणजे रोजचं पाणी भरणं.
पाणी भरणं.
हो, म्हणजे हे असतं ना फिल्टरनी, माठात पाणी भरणं.
हां, पण म्हणजे ते त्यांनी भरायचं. बरोबर आहे, बाटल्या भराव्या लागतात, सगळं स्टोअर केलं, स्टोरेज करायचं असतं पाण्याचं, ते करतात अगदी रेग्युलर.
हो. <laughs> ते पिण्याचं पाणी भरणं, नंतर लोण्याचं ताक तर तेच करतात हमखास.
हां. काय सांगता?
<laughs> हो, हो, हो.
नक्की? का त्यांनी सांगितलं होतं आज की इंटरव्ह्यू मध्ये सांगायचंय?
नाही, नाही.
नाही ना? हां.
<laughs> आणि देवपूजा करतात आणि काही बाहेरनं काही खाऊ-बिऊ आणायचं असेल तर तेच आणत असतात.
आणि काय करतात सर? अच्छा.
मी तर कधी काही खाऊ आणत नाही.
म्हणजे शॉपिंग पण करतात ते.
हो, त्यांना ती आवड आहे म्हणजे खाद्यपदार्थ आणण्याची.
सतत काहीतरी आणत असतात.
हो, हो.
आणि मग परीक्षित तुमचा जो लेक आहे तो पण आता व्यवसायात पूर्णपणे स्वतःला त्यांनी बांधून घेतलेला आहे. तर परीक्षितचा या सगळ्यात सहभाग कसा असतो एक कुटुंबातला दुसरा कुटुंब प्रमुख म्हणून?
परीक्षित पण तसा कुटुंबात मिसळणाराच आहे. म्हणजे अ, अ, तो पण म्हणजे तो घरी आल्यावर पण त्याचं कसं असतं, की त्याचं काही वेगळं असं हे असतं किंवा त्याचं काय त्याचं नामजप असेल किंवा त्याचं काय शेड्यूल आणि त्या दोघांचं एक शेड्यूल असं असतं म्हणजे. कारण आत्ताच त्यांचं नुकतंच लग्न आलं आणि त्या दोघांचं बाहेर जाणं, फिरणं असं खूप असतं.
म्हणजे आता
पण आम्ही एकत्र आलो तर आम्ही कधी असं म्हणजे वेगळी तोंडं करून बसले असं नसतं.
असं होत नाही, सगळे एकत्र बसता.
हां, एकत्र आम्ही यायचं म्हणजे ओढ असते आम्हाला, की एकत्र येऊन गप्पा मारूया असं.
मला वाटलं कुठलाही व्यवसाय करताना घरातलेच जर एक हात एकत्रित आले तर तो व्यवसाय अधिक चांगल्या प्रकारे समृद्ध व्हायला मदत होते. आता त्याच्यात एक भर झाली आहे, जसं तुम्ही आत्ताच म्हणालात की परीक्षितची बायको प्रिया, प्रिया ही तशी तीच बॅकग्राऊंड असलेली किंवा व्यवसायाचा बॅकग्राऊंड असलेली आहे.
हं, हं. हं. हं.
तर तुम्हाला आता दोन मुली आहे असं म्हणायला हरकत नाही, प्रिया आणि प्रियंका.
हं. हो, हो.
तर ह्या दोघींबरोबर ह्या दोघींना तुम्ही घरात काम कसं करायला लावता? जसं रवी सरांना तुम्ही काम वाटून दिलंय, तसं ह्या दोघींना काय काम वाटून दिलंय?
नाही, काय झालंय, लेक ही लाडाची असते आणि तिला पहिले आपण कधी कामं सांगत नाही, त्यामुळे नंतर पण ती कामं सांगितलीच जात नाहीत आणि सून नवीन आलेली असते.
हां.
<laughs> त्यामुळे ते कधी असले अवेलेबल, कधी त्यांना काम ते देण्यासारखं असलं तर रविवारी वगैरे प्रिया विचारते मी काय मदत करू, तर मग द्यायचं, पण असं काम नाही काही त्यांना दिलेलं.
हं. काय ती आदर्श सासू आहे बघा.
नाही.
म्हणजे सून आणि लेक याच्यात काही भेदभाव नाही. दोन्ही लाडोबा म्हणून छान ते आनंद घेत आहेत. ही किती आनंदाची गोष्ट आहे.
गेल्या 6 वर्षापासून मी आमच्या फॅमिली बिझनेस म्हणजेच पितांबरी प्रॉडक्ट्स प्रायव्हेट लिमिटेडमध्ये ॲज अ डिरेक्टर काम करत आहे. कॉलेज सुरू संपल्यावरतीच मी इमिजिएटली बिझनेस जॉईन केला. आमचं आता थर्ड जनरेशन आहे जे बिझनेसमध्ये आहे. तर लहानपणापासूनच असं बिझनेसच्या बाबतीत इंटरेस्ट होता आणि कॉलेजचं शिक्षण पूर्ण झाल्यावर असं वाटत होतं की आपल्याला प्रॅक्टिकल नॉलेज पाहिजे, म्हणजे थिअरॉटिकल नॉलेजने थोडं असं कंटाळवाणं झालं होतं. तर बिझनेस जॉईन केल्यावरती माझी सुरुवातीची जी 1-2 वर्ष होती तर ती अशी लर्निंग फेज होती माझी, की आता आमचा बिझनेस जेव्हा मी जॉईन केला तेव्हा पण भरपूर त्याचा व्याप मोठा होता. तर इमिजिएटली आपल्याला काही समजत नसतं किंवा माझी सायन्सची बॅकग्राऊंड असल्यामुळे मला मॅनेजमेंटचं एवढं काही माहीत नव्हतं. तर माझा R&Dमधनं प्रवास सुरू झाला. त्यानंतर मी न्यू प्रॉडक्ट डेव्हलपमेंटमध्ये गेले. त्यानंतर मी वेलिंगकरमधून फॅमिली मॅनेज बिझनेसचा कोर्स केला. त्या कोर्समधून मला भरपूर म्हणजे मॅनेजमेंट, बिझनेस, फायनान्स अशा सगळ्या गोष्टी लक्षात आल्या. त्यानंतर मी आत्ता सध्या अकाउंट्समध्ये आहे, अकाउंट्स आणि फायनान्समध्ये. तर तिकडे सध्या माझं जे काम चालू आहे तर ते भरपूर डेटा रिलेटेड आहे, की म्हणजे एका लेवलनंतर, म्हणजे ऑर्गनायझेशन एका लेवलला आल्यानंतर डेटा ओरिएंटेड भरपूर सारे डिसिजन मेकिंग किंवा डेटाने भरपूर काय काय आपलं पुढचं काम होत असतं. तर त्याच्यासाठी जे काय सॉफ्टवेअर्स असतील किंवा त्याच्यासाठी जे काही इंटिग्रेशन्स असतील तर त्या सगळ्यामध्ये सध्या माझा रोल आहे. त्याबरोबरच मी फायनान्सचं पण जे बारकावे असतात ते सगळे साईड बाय साईड मला शिकायला मिळत आहेत. म्हणजे फ्युचरच्या दृष्टीने जे काही डिसिजन मेकिंग असतं ते बेसिकली बिझनेस आपण प्रॉफिटसाठी करतो, तर भरपूर साऱ्या गोष्टी फायनान्सवरती अवलंबून असतात. तर ते सुद्धा माझं साईड बाय साईड प्रिपरेशन होतं आहे आणि ऑटोमेशनच्या दृष्टीने आमचं काम चालू आहे, की म्हणजे जे काही बॅक एंड जॉब्स असतात तर भरपूर आमचा असा बिझनेस आहे की जो फॅमिली टाईप म्हणजे प्रोफेशनली मॅनेज बिझनेस नाही आहे आणि तो जसा ग्रो होत गेला तसा तसा तो वाढत गेलेला आहे. कोणी तिथे प्रोफेशनल्सनी इंटरफिअर करून काही सिस्टीम्स लावल्यात वगैरे असा भाग नाही आहे.
तर त्यामुळे जे काही बॅक एंड जॉब्स आहेत ते पण वाढत गेले साहजिकच. पण ते ऑटोमेशननी आपल्याला कसे कमी करता येतील किंवा तिकडे आपली कॉस्ट कशी काय कमी होईल त्याच्यावरती सध्या माझं काम चालू आहे. बिझनेसच्या दृष्टीने पुढे बघायला गेलं तर आमचा बिझनेस आजोबा बाबा ह्यांनी मोठा केलेला आहे. तर एक लर्निंग कर्व असतं ऑर्गनायझेशनचं. प्रोफेशनली मॅनेज नसल्यामुळे एक बाबा आजोबांचा जसा लर्निंग कर्व होता तसाच बिझनेसचा देखील लर्निंग कर्व होता. तर तो एक लर्निंग कर्व भरपूर ह्या एवढ्या 35 वर्षामध्ये झालेला आहे आणि आता अशी ती फेज आलेली आहे आमच्या बिझनेसची की ते सगळे लर्निंग्स घेऊन पुढे आपलं जे म्हणजे ग्रोथ आहे ती एक्सपोनेन्शियल ग्रोथ त्या सगळ्या लर्निंगच्या बेसिसवरती आमची नक्कीच होणार आहे. आणि त्याच्यासाठीच मी, परीक्षित, प्रिया, आमची पिढी फुल रेडी आहे तो बिझनेस पुढे घेऊन जायची आणि आता आहे त्याच्या हजारपट आम्ही नक्कीच तो करणार आहोत.
उद्योग क्षेत्रात मला येण्याची इच्छाही खूप आधीपासून होती, पण ती माझी इच्छा खऱ्या अर्थाने पूर्ण झाली हे माझं परीक्षित प्रभुदेसाई यांच्याशी लग्न झाल्यावर, मी प्रभुदेसाई कुटुंबाची सून झाल्यावर. आणि गेली आत्ता 3 वर्षापासून मी पितांबरीच्या मीडिया विभागामध्ये कार्यरत आहे. पितांबरी म्हणलं की आपल्या सगळ्यांना आठवतंय ते पितांबरीचं पहिलं प्रॉडक्ट पितांबरी शायनिंग पावडर आणि बायको गेली माहेरी काम करी पितांबरी ही जाहिरात. पण आज पितांबरीचा जो 35 वर्षाचा पूर्ण प्रवास आहे याच्यामध्ये पितांबरीच्या त्या पहिल्या प्रॉडक्टपासून ते आज पितांबरीची 62 विविध प्रॉडक्ट्स ही मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. जसा काळ बदलत गेला तसे पितांबरीची प्रॉडक्टसुद्धा त्या काळाला अनुसरून ही मार्केटमध्ये आली. आज क्लिनिंग रेंजपासून फूड प्रॉडक्ट्स आहेत, हेल्थकेअरमधली वेगवेगळी प्रॉडक्ट्स पितांबरीची मार्केटमध्ये आहेत. तसंच जाहिरातीचं स्वरूप हे सुद्धा बदलत गेलं. जसं बायको गेली माहेरी काम करी पितांबरी या जाहिरातीपासून जाहिरातीच्या माध्यमातून पितांबरीची प्रॉडक्ट्स ही ग्राहकांपर्यंत पोचत गेली. तसंच न्यूजपेपरच्या माध्यमातून, टेलिव्हिजनच्या माध्यमातून आणि अगदी आत्ताचं लेटेस्ट जे मीडियम आहे ते म्हणजे सोशल मीडिया, या माध्यमातून सुद्धा पितांबरीची विविध जी प्रॉडक्ट्स आहेत त्याची माहिती आम्ही ग्राहकांपर्यंत पोचवत असतो. आणि मला सांगायला खूप आनंद होतो की नुसती माहितीपूर्ण जाहिराती आम्ही ग्राहकांपर्यंत पोचवत नाही, तर ती लोकांच्या लक्षात राहतील अशा प्रकारात आम्ही ती पोचवत असतो. अगदी उदाहरण द्यायचं म्हणलं तर सोशल मीडियामधनं वेगवेगळ्या इन्फ्लुएन्सर्सबरोबर टायअप करून ती ग्राहकांपर्यंत पोचवली जातात. इवन आत्ताच आम्ही एक रिसेंटली एक उपक्रम चालू केला आहे, तो म्हणजे न्यूजपेपरच्या माध्यमातून फ्री सॅम्पलिंग. आणि मला सांगायला खूप आनंद होतो की मागच्या गेल्या 1 वर्षामध्ये जवळपास 1.5 कोटी क्वांटिटीमध्ये भारताच्या वेगवेगळ्या कोपऱ्यांपर्यंत पितांबरीची फ्री सॅम्पल्स ही ग्राहकांपर्यंत पोचलेली आहेत. आणि अगदी टेलिव्हिजन म्हणलं की आपल्याला फक्त वाटतं की जाहिराती दाखवणे, पण एक त्याच्यातसुद्धा आपण एक नवीन टेक्निक जे आता वापरतोय ते म्हणजे Serial चा जो कॉन्टेंट असतो तर त्याच्यामध्ये पितांबरीचे प्रॉडक्ट मर्ज करून आपण पितांबरीची माहिती ही ग्राहकांपर्यंत कशी पोचवू शकतो, अशा वेगवेगळ्या जाहिरातीच्या वेगवेगळ्या पद्धती वापरून आपण ग्राहकांपर्यंत पोचतोय. अगदीच आपली आत्ता रिसेंटली आपलं जे एक नवीन प्रॉडक्ट आलं रुचियाना गूळ पावडर, त्याचीसुद्धा टॅगलाईन आत्ता ग्राहकांमध्ये खूप फेमस आहे, ती म्हणजे साखरेपेक्षा गूळ भारी, कारण तो आहे आरोग्यकारी, म्हणूनच पितांबरीची रुचियाना गूळ पावडर हवी घरोघरी, अगदी इथपर्यंत. जसं दूरदर्शनचं ब्रीदवाक्य आहे सत्यम शिवम सुंदरम, त्याचप्रमाणे पितांबरीचं ब्रीदवाक्य आहे ग्राहक देवो भव. ग्राहक हा आमच्यासाठी देव आहे, त्यामुळे ग्राहकांच्या उपयोगी पडतील अशी वेगवेगळी उत्पादनं आम्ही मार्केटमध्ये आणत राहू आणि मला नक्कीच विश्वास आहे की त्यामुळे आम्ही ग्राहकांची मनं जिंकू.
आकाश पेलताना.
मला सांगा, आता पितांबरीच्या अगदी सुरुवातीच्या काळापासून आत्तापर्यंतच्या पितांबरीच्या सगळ्या प्रवासातले जे टप्पे आहेत त्याच्याकडे तुम्ही कसं बघता?
हं.
म्हणजे अगदी घरोघरी जाऊन पितांबरी विकणारे वामनराव प्रभुदेसाई ते आज पितांबरीचं एवढं कॉर्पोरेट विश्व निर्माण करणारे रवींद्र प्रभुदेसाई, परीक्षित प्रभुदेसाई, ह्या सगळ्या टप्प्यांकडे तुम्ही त्याचा एक भाग म्हणून कसं बघता?
हं. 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 हो, म्हणजे कसं लग्न माझं ठरलं तेव्हा पितांबरी उद्योगाची नुकतीच सुरुवात होती. म्हणजे तो खूप लहान होता उद्योग आणि मग हळू-हळू, हळूहळू तो वाढायला लागला.
हां. हं.
तर ह्या प्रत्येक टप्प्याचा ना आनंदच मिळाला.
हं.
म्हणजे पहिलं कसं तर म्हणजे माझ्या लग्नापूर्वी जेव्हा घरात पितांबरी बनवायचे, तेव्हा त्यांनी कसं ठरवलेलं, की 25,000 पितांबरीचा सेल झाला, की आपण कुल्फी आणायची.
हं, हं. ओ अच्छा, 25,000चा सेल झाला की कुल्फी.
<chuckles> सेलिब्रेट हां, कुल्फी सेलिब्रेट करण्यासाठी.
हां.
मग ते कसं व्हायचं 2 महिन्यातून एकदा, मग हळू-हळू महिन्यातून एकदा, मग हळूहळू 15 दिवसांनी, मग आठवड्याला कुल्फी आणायला लागायची.
हं.
म्हणजे असं ते वाढ होत गेली.
<laughs> पण मग आता टर्नओव्हर हा कोटींमध्ये आहे, मग आता काय?
आता तो नियम नाहीये. <laughs> आता रोज कुल्फी खायला लागेल.
<laughs>
<laughs> मग पहिले कसं महाराष्ट्रातच वितरण होतं ना पितांबरीचं.
<laughs>
मग हळूहळू ते देशात विकली झाली.
हं. हं.
मग आता परदेशात पण जाते.
हो.
पहिले घरात बनवायचे, मग त्याची फॅक्टरी बांधली, ऑफिस झालं.
हो. हो.
नंतर पितांबरीमध्ये पहिले फक्त क्लिनिंग डिपार्टमेंटच होतं.
हां.
आता खूप वेगवेगळे डिपार्टमेंट आहेत. म्हणजे ॲग्रो आहे, सोलार आहे, होम केअर आहे, हेल्थ केअर आहे, टुरिझम आहे.
होम केअर. हो, हो, बरोबर.
आणि हां, हां.
टुरिझमबद्दल मला विचारायला आवडेल. दापोलीजवळ कुठेतरी तुमचं काहीतरी बोटॅनिकल गार्डन पण आहे आणि होमस्टे पण आहे, त्याच्याबद्दल सांगा ना.
हो, हो. हां, म्हणजे दापोलीमध्ये एक हे म्हणजे टुरिझमसाठीच आहे ते, की तिथे एक रेस्टॉरंट आहे आणि आजूबाजूला खूप प्रचंड जागा आहे आणि तिथे औषधी वनस्पतींची एक उद्यान केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात औषधी वनस्पती लावलेल्या आहेत.
हं. अच्छा.
म्हणजे आपल्याला ना माहिती पण नसतात ते आणि त्याला व्यवस्थित खाली फलक लावलेत, त्यामुळे त्यांची नावं पण आपल्याला कळतात.
हं, हं. हं.
आणि तिथे गेलं की म्हणजे आपण आपलं सगळं काय विसरूनच जातो.
विसरून जातो. असं म्हणतात की कुठलीही स्त्री ही गृहिणी जी असते ही फार साधी नसते, तिचं काम फार कठीण असतं, कारण ती टाईम मॅनेजमेंट उत्तमरित्या करत असते, तिला वेळेचं व्यवस्थापन छान करता येतं, ती फार क्विक असते आणि सगळ्या आघाड्यांवर लक्ष देताना तिची निरीक्षण शक्ती ही फार सुंदर असते. ह्या वृषाली रवींद्र प्रभुदेसाई, पितांबरीच्या संचालिका, यांच्याशी आपण आत्ता गप्पा मारत होतो. त्यांच्याशी बोलल्यानंतर मला चार ओळी आठवतात की घराघरातली प्रसन्न गृहिणी पायाचा दगड असते, घराघरातली प्रसन्न गृहिणी पायाचा दगड असते, घराण्याची सुंदर इमारत तिच्यामुळेच उभी असते. वेळ आली आहे थांबण्याची, पण अर्थातच तिचे आकाश पेलताना या मालिकेत DP Mhaiskar फाउंडेशनच्या अध्यक्षा सुधाताई म्हैसकर यांचा मोलाचा कानमंत्र ऐकण्याची. मंडळी, आपली रजा घेतो आहोत. वृषालीताई, आपले मनपूर्वक आभार.
मैत्रिणींनो, उद्योगामध्ये नवीन उद्योग करणाऱ्या मैत्रिणींसाठी ही आपण आकाश पेलताना ही नवीन Serial Sahyadri वाहिनीवर सुरू केली आहे. आकाश पेलताना हे आपल्याला म्हणायला सोपं वाटलं तरी वास्तवामध्ये खूप कठीण आहे, कारण आकाशाचा एवढा मोठा व्याप आपल्या डोक्यावर आपण पेलून धरणं हे तेवढंच कठीण आहे. पण आपला व्यवसायामध्ये डगमगून न जाता नवीन व्यवसायामध्ये सुरुवात करायला आपल्या मनामध्ये प्रचंड उत्साह असणं महत्त्वाचं आहे. त्यासाठी सगळं लागणारी तयारी ही आधी तयारी करून मगच व्यवसायाला सुरुवात करणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. ते तुम्ही लक्षात ठेवलं की आकाश पेलून तुम्हाला आरामात घेता येईल आणि तुम्ही तुमची प्रगती पुढे नक्की चालू करू शकाल याची मला खात्री आहे.
तुझे चांदण्याचे आकाश हळवे, तू पेलून धरतेस क्षितिजा सभाळी. तुझे चंद्र तारे उजळती मनाना, तू सावित्री होतेस. आकाश पेलताना, आकाश पेलताना, आकाश पेलताना, आकाश पेलताना.